नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वाणिज्य संबंधित काही महत्त्वाचे कायदे बघणार आहे, Commerce Related Acts. मित्रांनो, खूप सारे ॲक्ट वाणिज्य विभागाशी संबंधित आहेत, त्यातील काही महत्त्वाच्या कायद्या संबंधित आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. जसं की आपल्यासमोर दिसतंय इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट आहे, भारतीय करार कायदा, GST act आहे, CA act आहे, CS act आहे, कंपनी ॲक्ट आहे, असे खूप सारे ॲक्ट आपल्याला पाहायला मिळतात. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या कायद्याची अगदी थोडक्यात माहिती बघणार आहोत. कायदा कोणत्या साली पास झाला किंवा संबंधित कायदा कधीपासून देशभरामध्ये लागू झाला याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या सेशनला सुरू करूयात. बघा मित्रांनो, वाणिज्य संबंधित काही महत्त्वाचे कायदे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघत आहोत. सर्वप्रथम पहिला महत्त्वाचा कायदा कंपनीज ॲक्ट, कंपनी कायदा. हा कायदा आहे 2013चा, म्हणजे कंपनी कायदा 2013. हा कायदा संपूर्ण देशामध्ये 29 ऑगस्ट 2013 पासून लागू झाला आहे. कंपनी कायदा पूर्वीचा जो कंपनी कायदा आहे तो 1956चा आहे. 1 एप्रिल 1956 रोजी तो कायदा लागू झाला होता. तर हा कायदा सुधारित कायदा आहे, म्हणून आता सुधारित कायद्यानुसार कंपनी कायदा हा 2013 असे आपण वाचावे. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा कायदा आहे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, भारतीय करार कायदा. तर हा कायदा आहे मित्रांनो 1872चा, म्हणजे भारतीय करार कायदा 1872. हा कायदा संपूर्ण देशामध्ये 1 सप्टेंबर 1872 या रोजी लागू झाला. त्यानंतर पुढचा कायदा आहे जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहे, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट, ज्याला आपण चलनक्षम दस्तऐवज कायदा असं म्हणतो. तर हा कायदा आहे 1881चा, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881. तर हा कायदा आपल्या भारतात 1 मार्च 1881 पासून लागू झाला आहे. त्यानंतर पुढचा कायदा आहे जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहे, Payment of Bonus Act, bonus कायदा आहे. हा बोनस कायदा आहे 1965चा, म्हणजे बोनस कायदा 1965. हा कायदा आपल्या देशामध्ये 25 सप्टेंबर 1965 या रोजी पारित झाला किंवा या दिवसापासून संपूर्ण देशात बोनस कायदा लागू झाला आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा कायदा आहे ज्याला आपण the Payment of Gratuity Act 1972. बघा, the Payment of Gratuity Act 1972 हा कायदा आपल्या देशामध्ये 16 सप्टेंबर 1972 या दिवसापासून संपूर्ण देशात लागू झाला आहे. त्यानंतर पुढचा कायदा आहे the Minimum Wages Act 1948. बघा मित्रांनो, किमान वेतन कायदा हा कायदा 1948 म्हणून ओळखला जातो आणि हा कायदा संपूर्ण देशामध्ये 15 मार्च 1948 पासून लागू झाला आहे. त्यानंतर आणखी काही महत्त्वाचे कायदे आहेत जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहेत किंवा वाणिज्य संबंधित आहेत. बघा मित्रांनो, इंडस्ट्रीयल डिस्प्यूट्स ॲक्ट, ज्याला आपण औद्योगिक विवाद कायदा असं म्हणतो, हा कायदा आहे 1947चा आणि हा कायदा 1 एप्रिल 1947 पासून देशभरामध्ये लागू आहे. त्यानंतर पुढचा कायदा आहे the Sales of Goods Act, माल विक्री कायदा किंवा मालाच्या विक्रीचा कायदा, तो आहे 1930चा आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 1 जुलै 1930 पासून संपूर्ण देशभरात लागू आहे. त्यानंतर पुढचा आहे जो अतिशय महत्त्वाचा कायदा आहे गुड्स अँड सर्व्हिस ॲक्ट, ज्याला आपण GST असं म्हणतो, वस्तू व सेवा कर कायदा. हा कायदा लागू झाला 2017 साली आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 1 जुलै 2017 पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. त्यानंतर पुढचा कायदा आहे the Right of Information Act, ज्याला आपण शॉर्टमध्ये RTI act असं म्हणतो, माहिती अधिकार कायदा. हा कायदा 2005 साली लागू झाला आणि संपूर्ण देशामध्ये हा कायदा 12 ऑक्टोबर 2005 पासून त्याची अंमलबजावणी झाली. त्यानंतर पुढचा कायदा आहे the information technology act, माहिती तंत्रज्ञान कायदा. हा कायदा 2000 या सालाचा आहे, म्हणजेच माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. हा कायदा आपल्या देशामध्ये 17 ऑक्टोबर 2000 या दिवसापासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. त्यानंतर आणखी काही कायदे आहेत, आपण बघूयात. बघा मित्रांनो, the competition act, स्पर्धा कायदा 2002, स्पर्धा कायदा आहे 2002चा आणि हा कायदा 20 मे 2009 पासून आपल्या देशात लागू आहे. त्यानंतर पुढचा कायदा आहे the workmen's compensation act 1923 किंवा कामगार नुकसान भरपाई कायदा 1923चा आहे आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 1 जुलै 1924 पासून त्याची अंमलबजावणी झाली. त्यानंतर पुढचा कायदा आहे the chartered accountant act, ज्याला आपण सनदी लेखापाल असं म्हणतो किंवा ज्याला आपण CA असं म्हणतो, CA act 1949. बघा, CAचा ॲक्ट आहे 1949. हा कायदा आपल्या देशात 1 जुलै 1949 पासून लागू झाला आहे. त्यानंतर आणखी एक वाणिज्य विभागाशी संबंधित असलेला महत्त्वाचा कायदा आहे the company secretary act, ज्याला आपण CS असं म्हणतो. कंपनी सेक्रेटरी ॲक्ट हा कायदा आहे 1980चा, ज्याला आपण कंपनी सचिव असं म्हणतो. कंपनी सचिव कायदा 1980 आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 1 जानेवारी 1981 पासून लागू आहे. त्यानंतर पुढचा कायदा आहे the cost and works accountants, हा कायदा आहे 1959चा आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 28 मे 1959 पासून लागू आहे. मित्रांनो, आणखी काही महत्त्वाचे कायदे आहेत ते आपण बघूयात. बघा मित्रांनो, the Securities and Exchange Board of India, ज्याला आपण सेबी असं म्हणतो, भारतीय प्रतिभूती व विनिमय मंडळ कायदा म्हणजेच सेबी ॲक्ट, हा कायदा लागू झाला 1992. सेबी ॲक्ट 1992चा आहे, सेबी कायदा 1992 आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 30 जानेवारी 1992 पासून त्याची अंमलबजावणी झाली. त्यानंतर आणखी एक कायदा आहे जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहे, the factories act, कारखाना कायदा. हा कायदा आहे 1948चा, कारखाना कायदा 1948 आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 1 एप्रिल 1949 पासून लागू आहे. त्यानंतर वाणिज्य विभागाशी संबंधित असलेला आणखी एक महत्त्वाचा कायदा आहे the consumer protection act, ग्राहक संरक्षण कायदा 2019.
पूर्वीचा हा जो कायदा आहे तो 1986चा आहे आणि आता सुधारित कायदा तो 2019चा आहे आणि हा कायदा 20 जुलै 2020 पासून संपूर्ण देशात त्याची अंमलबजावणी झाली. पूर्वीचा कायदा 1986, त्यामध्ये काही दुरुस्ती करून आता नवीन सुधारित कायदा जो आहे कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, ग्राहक संरक्षण कायदा हा 1986चा आहे. त्यानंतर आणखी एक कायदा आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी व विविध तरतुदी कायदा, the Employees Provident Fund and Miscellaneous Provisions Act. हा कायदा आहे 1952चा आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 4 मार्च 1952 या रोजी पारित झाला. यानंतर आणखी एक कायदा आहे महत्त्वाचा, जे आपले वाणिज्य विभागाशी संबंधित आहे, the Indian partnership act, भारतीय भागीदारी कायदा 1932. हा कायदा 1 ऑक्टोबर 1932 पासून आपल्या देशामध्ये लागू आहे. त्यानंतर आणखी एक कायदा आहे the limited liability act, ज्याला आपण शॉर्टमध्ये LLPs act असं म्हणतो, मर्यादित दायित्व भागीदारी कायदा. हा कायदा आहे 2008चा आणि हा कायदा आपल्या देशामध्ये 31 मार्च 2009 पासून आपल्या देशामध्ये लागू झाला. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वाणिज्य विभागाशी संबंधित असलेले काही महत्त्वाचे कायदे, खूप सारे कायदे आहेत, जसे की सहकारी कायदा आहे, आणखी खूप सारे कायदे आहेत, पण आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त मोजके आणि काही महत्त्वाचे कायदे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग या ठिकाणी आपण आज थांबूया, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.